आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील या कर्मचाऱ्यांना सुधारित दराने प्रोत्साहन भत्ता लागू 16 जुलै 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. आदिवासी विकास विभागांतर्गत आदिवासी उपाययोजना क्षेत्रात कार्यरत असलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. त्यांनी सहाव्या आणि सातव्या वेतन आयोगानुसार मूळ वेतनाच्या 15% इतका किमान 200 रुपये ते कमाल 1500 रुपये दरमहा प्रोत्साहन भत्ता इन्सेंटिव्ह अलाउन्स लागू करण्यासंदर्भात शासनाला प्रस्ताव प्राप्त झाले आहेत. ह्यामुळे आदिवासी दुर्गम भागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढण्यास मदत होणार आहे. ट्रायबल एम्प्लॉय इन्सेंटिव्ह अलाउन्स हे काय आहे? हा भत्ता, या प्रोत्साहन भत्त्याचा उद्देश आदिवासी भागात, विशेषतः नक्षलग्रस्त आणि अतिसंवेदनशील म्हणून घोषित केलेल्या भागामध्ये काम करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आर्थिक प्रोत्साहन देणे हा आहे. आदिवासी विकास विभागाने 1999मध्ये ह्या भत्त्याची तरतूद केली होती. त्यानंतर 2002मध्ये सामान्य प्रशासन विभागाने त्यात काही सुधारणा केल्या. त्यानुसार हा भत्ता मूळ वेतनाच्या 15% इतका, परंतु किमान 200 रुपये आणि कमाल 1500 रुपये दरमहा ह्या मर्यादेत देय आहे. सध्याच्या परिस्थितीत आदिवासी उपाययोजना क्षेत्रातील नक्षलग्रस्त आणि अतिसंवेदनशील भागामध्ये मुख्यालय असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी हा प्रोत्साहन भत्ता सुधारित दराने लागू करणे आवश्यक असल्याचे परिपत्रकात नमूद करण्यात आले आहे. ह्यामुळे आदिवासी भागातील विकासासाठी प्रयत्न करणाऱ्या कर्मचाऱ्यांना अधिक प्रोत्साहन मिळेल आणि त्यांचे कार्य अधिक प्रभावी होईल अशी अपेक्षा आहे. 14 जुलै 2025चे महत्त्वपूर्ण परिपत्रक आदिवासी भागात कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता लागू करण्याबाबत निर्गमित झालेले आहे. आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे. मूळ वेतनाच्या 15% किमान 200 ते कमाल 1500 दरमहा वाढ होणार आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.